नमस्कार, मी Jyoti Patwardhan. Welcome to Jyoti Patwardhan channel. आज आपण करणार आहोत पंचमेळ डाळ. रोजचं वरण किंवा आमटी करायची नसेल, बदल हवा असेल चवीत थोडासा, तर तुम्ही अशी ही पंचमेळ डाळ करून बघू शकता. चला तर मग बघूया पंचमेळ डाळ कशी करायची ती. बघा तुम्हाला आवडते का.
पंचमेळ डाळ करण्यासाठी इथं मी या 5 डाळी घेतलेल्या आहेत. या चमच्यानी 3-3 चमचे घेतलेले आहेत प्रत्येक डाळी, म्हणजे 3 टीस्पून समप्रमाणात या डाळी घेतलेत. आता कुठकुठल्या डाळी घेतलेत ते बघूया. इथं मी 3 चमचे ही तुरीची डाळ घेतली आहे, 3 चमचे उडीद डाळ, 3 चमचे मुगाची डाळ, 3 चमचे हरभऱ्याची डाळ आणि 3 चमचे मसूर डाळ. सगळं मिळून 1 वाटी हे घेतलेले आहेत डाळी मी. आता आपल्याला ही डाळ कुकरमध्ये घ्यायची आणि 2-3 वेळेला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता ही डाळ धुवून झालेली आहे. पाणी घालूया यात. 2.5 वाट्या पाणी घातलं मी यात. 1 वाटी डाळींसाठी 2.5 वाट्या पाणी, पण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाणी घालू शकता. यात आता थोडासा हिंग आणि थोडीशी हळद आणि 1 चमचाभर तेल घालतीये. आणि आता शिट्ट्या करून शिजवून घ्यायची ही डाळ. 3-4 शिट्ट्या करून ही डाळ व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तुम्ही नेहमी जशी डाळ शिजवून घेता तशी शिजवून घ्यायची. आता ही व्यवस्थित अशी घोटून घेऊया. आता इथं मी हा एक छोटासा आल्याचा तुकडा खिसून घेणार आहे. आता या डाळीला आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी इथं कढई तापत ठेवली आहे आणि त्यात 3 चमचे तेल घातले, त्याचबरोबर 1 चमचा साजूक तूपसुद्धा घातले. तुम्ही नुसतं तेल किंवा नुसतं तूपसुद्धा वापरू शकता. मी इथं दोन्ही मिक्स करून वापरते. आता यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे घालतोय. 4 वेलदोडे घालते मी इथं आणि त्याचबरोबर 4 लवंगा घातलेल्या आहेत. लवंगा आणि वेलदोडे घातल्यानंतर आपण आता यामध्ये तमालपत्र घालतोय. एक मोठं तमालपत्र होतं त्याचे तुकडे केले मी. पाव चमचा मेथ्या घालतोय. पाव चमचा मेथी घातल्यानंतर पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद पण घालतोय.
आता हे सगळं एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया. आणि आता त्यामध्ये आपण जी डाळ शिजवून ठेवलेली ती घालतोय. परत एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी पाणी घालते आहे. डाळ तुम्हाला कितपत दाट हवी आहे त्यानुसार पाणी घालायचं. मी साधारण अर्धी वाटी पाणी यात घातलेलं आहे. तुम्हाला हवी कन्सिस्टन्सी तसं घालू शकता. यामध्ये लाल तिखट घातलं आणि गरम मसाला घातला. लाल तिखट आणि गरम मसाला घातल्यानंतर जे आलं आपण खिसून ठेवलेलं ते यात घातलेलं आहे. यात आता साखर घालतोय चवीनुसार आणि चवीनुसार मीठ. त्याचप्रमाणे लिंबूसुद्धा पिळून घेऊया. यात लिंबू पिळून घेतलेला आहे आणि आता एकदा व्यवस्थित याला मिक्स करूया. हे सगळं व्यवस्थित ढवळून घेऊया आणि याला 2-3 मिनिटं व्यवस्थित उकळू देऊया. 2-3 मिनिटं उकळल्यानंतर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर यात मिक्स केली आणि आता गॅस बंद करून घेतोय. आपली ही पंचमेळ डाळ तयार आहे. सर्व करूया. भात, भाकरी, पोळी कशाबरोबरही छान लागते पंचमेळ डाळ. पंचमेळ डाळ करताना मी इथं लाल तिखट वापरलं आहे, पण तुम्ही तुम्हाला हवं असेल तर हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.